लावून लंगोटी, जावा दादा, घेऊन काठी, खाली लावून लंगोटी, घोंगडी टाकून खांद्यावर. विषय का बुवा, हा रस्ता आहे. ह्याच्यात जर कुणी काय टाकला नसेल, त्याच्यावर जर दगड मारून स्वतःच्या अंगावर ओढून घेतला तर मात्र तुमची गय करणार नाही बुवा. तुम्हाला रात्री पण सांगितलंय ना, रात्री आपली झोंबी झाली हाडात जोरात आहे ना. ते म्हणाल, अरे ही म्हस, त्या म्हशीबरोबर झोंबी घेऊ कशी? मग त्यांना म्हटलं, जरी असलो म्हस, एकदा झोंबी घेऊन तर बघा, म्हस कशी आहे बघा, मग तुम्हाला समजेल बुवा. आणि म्हणून बुवा विषय गमतीचा कसा आणलाय बघा. अरे घेऊन काठी, लावून लंगोटी, घोंगडी टाकून खांद्यावर, त्या केलव्याच्या डोंगरावर. बघा आता ह्यांचा बुवा तुम्हाला बोल, भगवान श्रीकृष्ण नंदराजा, भगवान श्रीकृष्णाचा वडील नंदराजा 9 लाख गाई गुरांचा मालक होता. आणि कानाला पण गुराखीच म्हणून सोबत जात होता. काना काय करायचा? खांद्यावर काठी घ्यायचा, हातात काठी घ्यायचा, खांद्यावर घोंगडी टाकायचा, गुरांशी जायचा. कुठं? घेऊन काठी, लावून लंगोटी, ती घोंगडी टाकून खांद्यावर, अरे त्या केलव्याच्या डोंगरावर. बुवा म्हणते, यांचा गाव मुक्काम येवली, पोस्ट केलवले, तर तुम्ही काय तुमच्या केलव्या घेऊ नका बुवा. केलव्याच्या म्हणजे केलीच्या रानात काना गेला जायचा गुरं राखायला. मग सभांगडी विचारलं राधेला, राधे अगं आमचा काना गेलाय तरी कुठं? मग राधेने पाहिलंय काना जाताना कुठं? त्या केलव्याच्या रानात, केलव्याच्या जंगलात तिकडे काना गेला. आता ह्यांचा पण गाव केलवे, पण हे म्हणते माझ्या गावामधलं नाही बुवा, केलव्याच्या म्हणजे केलीच्या रानात. म्हणून म्हणतोय, अरे घेऊन काठी, लावून लंगोटी, घोंगडी टाकून खांद्यावर, त्या केलव्याच्या डोंगरावर, बघा त्या केलव्याच्या डोंगरावर हा काना राखाया गेलाय गुर. त्या केलव्याच्या डोंगरावर हा काना राखाया गेलाय गुर.
केलव्याच्या डोंगरावर हा काना राखाया गेलाय गुर.